न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल दुर्गा वाहिनी संगमनेर प्रखंड आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील भव्य पारंपरिक प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा श्रीराम नवमी शोभायात्रा मोठ्या थाटामाटात संगमनेर शहरात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात प्रमुख आकर्षण होते ते महाकाल अघोरी तांडव. प्रभू श्रीरामांची आकर्षक मूर्ती, आदियोगी मूर्ती, महाबली हनुमान, साई दर्शन डीजे. या शोभायात्रेला नवीन नगर रोड, अभिनव नगर या ठिकाणापासून अतिशय वाजत गाजत जय श्रीरामच्या जयघोषाने सुरुवात झाली.
आयोजकांनी अतिशय सुंदर असे नियोजन या शोभायात्रेचे केले होते. तेवढाच कडक बंदोबस्त संगमनेर शहर police स्टेशनचे कर्तव्यदक्ष police अधिकारी police निरीक्षक भगवान मथुरे आणि त्यांच्या सहकार्यांनी ठेवला होता. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी संगमनेर प्रखंडच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी ही शोभायात्रा पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. न्यूज सुपर वन साठी दिनेश बांगर, संगमनेर.